नवनाथ भक्तिसार अध्याय पंधरावा. श्री गणेशाय नमः. जय जयाजी जगत्पालका, मुनी मानस चकोर मृगांका, कृपा बुंदा तया पूर्ण शशांका, ग्रंथांतरी का. मागील अध्याय कथन तुवा बदविले कृपा करून. गर्तकुपी अग्निनंदन गोपीचंदे घातला. घातला परी कैसा लागत की न कोठे नाही मूस माग, जैसा शंकर गेल्या माग फसवून त्यासी वरिले. असो पुढे आता श्रुती श्रवण करावी रसाळ उक्ती, सिंहावलोकोनी घेऊनी गती मागील कथा विलोका. बद्रिकाश्रमी पूर्ण तपासी गोरक्ष कानिफा जाणिवी तीरासी तप आचरिता द्वादश वर्षे उद्यापन उरकिले. परी याचे त्यासी नाही ठाऊक काया भुवनी उभय अर्क संगोपित कामांतक परी मोहित नाही अनन्या. पुढील भविष्योत्तर जाणून गुप्त ठेविले ओळखून या परी तप झालिया पूर्ण उभयताही बोळवले. कानिफा निघाला उत्तरदेशी महातपी तो गोरक्ष शेखी उत्तर पूर्व मध्य कोणासी संचार करीत चालिला. प्रयाग गया काशी करून श्री गुरु ते शोधी गजकर्ण नंदन. या परी पूर्व दक्षिण कोण गोरक्ष शोधी मच्छिंद्रा. शोधित परी तो कैसा की जलाविन विभक्त मासा की बाळमातेचे वसावसा सदोदित हृदयात. ना आवडे त्याते अन्नपाणी ना आवडे निद्रा सुखासनी सदा भोवते भाविक मनी उद्वेग चक्री पडियेला. श्री गुरु आठवणी चित्तांत भ्रमण करीतसे पिशाचवत सांडी श्वास आणून हेत नाथ नाथ हे नाथ म्हणोनी वारंवार हंबरडे फोडीत. म्हणे कधी भेटती गुरुनाथ प्राण डोळा उरला किंचित पाय आता दाखवी ऐसी प्रेमे होतसे वृष्टी. आपल्या वसे पुसे वाघवटी म्हणे पाहिला असेल मच्छिंद्र जेटी कोणीतरी सांगा हो. ऐसे बहुता बहुता पुसुनी नाना क्षेत्री करी गमन तो भ्रमत गौडदेशाकारण हेळापट्टणी पातला. तपे मांस भक्षिले समग्र अतिसूक्ष्म जर्जर जे शरीर. त्यावरी श्री गुरुवियोग चिंताशर हाडी टोले मारितसे. जेथे बैसे तेथे वसे नीरबिंदू वाहती नेत्रास कार्याकारण कोण्या क्षेत्रास भिक्षा मागू जातसे. तो हेळापट्टण नगरामाजारी येऊनी बैसला क्षणभरी. तो द्वापार द्वारपाळ ग्रामद्वारी बैसले होते काहीसे. त्यांनी पाहुनी गोरक्षनाथ आदेश म्हणून त्याते नमित. परी गोरक्ष तया द्वारपाळा पुसत मच्छिंद्रनाथ आहे की. तव ते म्हणती आमचे गावी मच्छिंद्र नामे कोणी गोसावी महाराजा आलाच नाही. काय सांगावे सुखव्यक्ती. परी नाथा एक तापसी आला होता या गावासी नाम जालिंदर या जगासी मिरवत होता महाराजा. काय सांगावे तयाची नीती लोकांसी वाटे जैसा गभस्ती तो तृणभारा वाहता माती अधर आम्ही पाहतसे. गोरक्ष म्हणे काय कारण मस्तकी वाहत असे तृण. एरी म्हणे तो काननातून गोधनाकरता आणीत असे.
गोरक्ष म्हणे गोधन कोणाचे? एरी म्हणती ते गावीचे. परी निस्पृह वृत्ती गोधनाचे पालन करी महाराजा. गोरक्ष म्हणे किती दिवस राहिला होता या वस्तीस? राहुनी लोप कवन ठायास झाला पुढे तो सांगा. एरी म्हणती योगद्रुमा एक संवत्सर राहिला या ग्रामा. पुढे गेला कोठे ते आम्हा माहीत नाही महाराजा. या उपरी गोरक्षनाथ दिवस किती लोटले पाहत. एरी म्हणे दश आजपर्यंत लोटले संवत्सर महाराजा. ऐसी ऐकुनी तयांची वाणी गोरक्ष विचारे आपले मनी तरी का माझा स्वामी नाम पालटुनी जगामाजी विचरला. मी सांडुनी पूर्ण तपास लागावया करीत येईन धावत म्हणुनी पालटिले स्वनामास गावामाजी मिरवला. ऐसी कल्पना आणुनी मनी अश्रुधारा वाहती नयनी म्हणे महाराजा गेलासी सोडुनी मज पाडसा कैसा रे. टाकुनी निर्वाण काननात कोठे गेला माझा नाथ. मी अर्भक अज्ञान बाळक बहुत मोकलिले कैसे मज. हे नाथ तू सकळमय सर्वस्वी बाप माय तुजवन माते कोण आश्रय तिन्ही लोकी दिसेना. आहा मज पाडसाची हरणी चरू गेली कोणे राणी माझे स्मरण सकळ सांडुनी कैसी गुंतली तिकडेची. आहा मग वत्साची प्रेममाऊली कोण राणी चरू गेली परी माझे विस्मरण विसरली कैसी गुंतली तिकडेची. आहा माझी मोहाची माय करू गेली अंतराय मज ती विसरुनी सदय हृदय कैसी गुंतली तिकडेची. ऐसे बोलुनी विलाप करीत ऊर्ध्व हंबरडा मारुनी धावत पोट कवळुनी श्वास सोडीत आहा नाथ म्हणुनी. मग ते कनवाळे द्वारपाळ म्हणती नाथा न करी तळमळ तुम्हा मायलेकरांचा मेळ ईश्वर करील पुढारा. ऐसे वदती ते वाणी गावात धाडिला भिक्षे लागिनी. मग तो गोरक्ष सदनोसदनी अलक्ष गाजवीत जातसे. परी जालिंदर होता ज्या ठायी तेथे सहज आला भिक्षेस पाही. ते एकटक एकट एक सदन साई पाहुनी अलक म्हणतसे. तो सवाल ऐकुनी जालिंदरनाथ आदेश म्हणत मही आत. ते आदेश गोरक्षाप्रत श्रवण झाले तातडी. मग ते आदेश वंदुनी पुढती म्हणे कोठे आहात महाराज जती. एरू म्हणे महगर्ती विराजलासे महाराजा. गोरक्ष म्हणे कवन नामी मिरवत आहात नाथस्वामी. एरी म्हणे मनोधर्मी नाथ जालिंदर म्हणतात. परी महाराजा योगद्रुमा कवन नाम मिरवितसे तुम्हा आणि वरदहस्त प्रसाद उगमा गुरु कोण तुमचा हो. गोरक्ष म्हणे मच्छिंद्र जती वरद प्रसाद गुरुमूर्ती आणि गोरक्ष नाम देहाप्रती जगामाजी मिरवले. परी महाराजा ऐके युक्ती तुम्ही सेविली महागर्ती जगी प्रवेशुनी पापमती भंगीत झाली लोकांची. ऐसे ऐकुनी तयाची वार्ता जालिंदर सांगे झाली कथा. ती ऐकताची गोरक्षनाथा कोपानळ पेटला. म्हणे महाराजा आज्ञा करावी क्षणेची घालीन पालथी मही तव त्या नृपाची प्रौढी काही भस्म करीन क्षणार्धात.
भस्म करीन न क्षणात. जैसा अग्नी पेटला सदनात तेणे तृणतंतूचे कोण गणित. तनया येथील नृपनाथ भस्म करीन महाराजा. आहा ऐसी गुरुमूर्ती देवा दानवा वरद गती. ऐशी स्वामींची घालुनी गर्ती राज्य कैसा करतोजी. तरी आताची आज्ञाप्रमाण लागू नदी एक क्षण. मग जालिंदर बोले वचन ऐसे नोहे महाराजा. या कार्याचे पुढे कार्य ना तरी हृदयी विचारुनी पाहे. नाथपंथ येणे दुणावे हेची भविष्य असे पहा. तरी आता क्षमा करून पुढे महाराजा करी गमन. परी हे ऐसे वर्तमान बोलू नका जगासी. तुम्ही हिंडता सहज महिसी मम सुत कानिफा भेटता तुम्हासी. श्रुत करावे कृत्य तयासी वृत्तांत येथीचा सकळीक. मग तो युक्तिप्रयुक्ती करून संपादुनी रायासी कल्याण. माते काढील गर्देतून वाढवील तो नाथपंथ. ऐसे सांगुनी गोरक्षनाथ आदेश म्हणू बोळवीत. आणि गोरक्ष ऐकुनी शांत होऊनी आदेश म्हणतसे. मग आदेश शब्देची गमन करुनी निघाला गोरक्षनंदन. आहारापुरते मिळवूनी अन्न उपहार संपादी. मग शृंगी शैली करुणी ग्रहण करिता झाला मार्गी गमन. तो जगन्नाथ प्राचीन स्थान तेथे जाऊनी पोहोचला. एरीकडे कानिफनाथ गावोगावी भ्रमण करीत. परी ज्या गावी जाय तेथे जगालागी बोधितसे. कानिफा मुखाचे बोधस्थिती ऐकुनी परमजन मानवती. सलील प्रेम दाटून चित्ती अनुग्रह घेती तयाचा. मग त्या गावात एक एक दोन सशिष्य निघती विरक्तमान. प्रपंच राहणी लाथ मारून नाथासवे चालती. ऐसे एक दोन पाच सात दहावीसांचा मेळा जमत. होता होता सप्तशत दाटले शिष्य समागमे. पूर्वदेशी करिता गमन तो स्त्रीराज्य दोष सघन. तयाच्या सीमेपर्यंत जाऊन उलट पाहती माघारा. स्त्रीराज्यात पुरुष कोणी नाही हे विख्यात जन श्रुतकर्णी. म्हणून शिष्यमंडळ दणाणुनी परतुनी पाहती माघारी. ठायी ठायी करती विचार म्हणती स्त्रीराज्य देश तीव्र. तेथे प्रवेश करिता नर वाचत नाही सहसाही. ऐसा देश कठीण असून स्वामी करती तयात गमन. तरी अग्निकुंडी सकळा नेऊनी पूर्ण आहुती इच्छितसे. जरी सेविल्या हलाहलाते मग कोण पुरुष जगेल तेथे. जेवी तीव्र अग्नीत शिरता तेथे आहाळेना कैसे म्हणावे. सदनी प्रेरिला वैश्वानर सदन झाले खदिरांगर. तया माझी निघता नर वाचेल कैसा सहसा सहसा तो. की पतंग घेता दीपाची भेटी त्याची रती येथे गोष्टी दिसून येती परी शेवटी मृत्यू आम्हा दिसतसे. ऐसे होता निश्चय वचन कोण म्हणती करा पलायन. जीवित्व वाचल्या साधन घडून येईल महाराजा. एक म्हणती ऐसे करावे सदृढ धरावे गुरूचे पाय. मग जीवित्वाचे भय काय जात असे तरी जाऊ द्या. काया वाचा तनु मन धन प्रथम तयासी केले अर्पण. मग या जीवित्वाची असता धरून व्रतालागी का भंगावे. एक म्हणती लागले वेड कैचे व्रत पडीपाड.
जीवित्व हरल्या व्रतकोड कोणी दृष्टी पाहिले. तरी हा अर्थ सांडोनी धन या स्वामीलागी चुकवून गृहस्थानो पलायन करुनी जीवित्व वाचावा. या स्वामींसी लागले वेड सादर मृत्यूं झांपड तया ठायी पडेल धाड चालिनी जातो त्या ठायी. ऐसे तुम्हासी सत्य भासेल तरी हे मानुनी घ्यावे बोल. जीवित्वाची आस्था असेल तरी बोल फोल न मानावे. ऐसे ठायी ठायी ताटी बैसुनी करती बोलचावटी. परी हा अर्थ सकळ पोटी कानिफा समजला. मनात म्हणे भ्याले सकळ हीनबुद्धी अतिदुर्बळ. परी आपला प्रताप सांगता तुंबळ सत्य वाटणार नाही त्यासी. मग करी कवळून भस्मची मुठी सर्पास्त्र प्रयोगपोटी जल्पून प्रेरी महीपोटी तिन्ही दिशा लक्षुनी. पुढील मात्र मार्ग ठेवुनी मोकळा. दिशा बंधन केल्या सकळा. केल्या परी ऐशा बळा देव दानवा आतुळेना. केले अर्थ द्व्यर्थ पर शिष्य पळून नाही जाणार. आणि मारुतीचाही भुभुकार पोहोचू नये त्या ठाया. ऐसे सर्पास्त्र पृष्ठी रचून शांत बैसला जेठी. मग शिष्या पाचारुनी शेवटी पुसता झाला तयासी. लहान मोठे मेळवून समुदायासी बसवून म्हणे आम्हा लागी जाणे स्त्रीराज्यात आहे की. परी तो देश कठीण वाचत नाही पुरुषरत्न. हनुमंत भुभुकारे करून प्राणहानी होतसे. पुढे देश बहुत कठीण परी आम्हा लागी आहे जाणे. तया देशीचे तीर्थ करून येऊ ऐसे वाटतसे. आमचा विश्वास गुरुपायी जरी असेल भवप्रवाही तरी देशाची लंघून मही पुन्हा येऊ माघारे. ना तरी सुखे जावो प्राण परी मनाची धाव घेई पूर्ण. तरी तुमचा विचार कवन तो मजप्रती दर्शवावा. जे निस्सीम गुरूच्या असती भक्ती तीही धरावे माझी संगती. ना तरी जीवलोभ असेल चित्ती तीही जावे जावे माघारे. ऐसे सांगुनी बोलावित म्हणे दाखुली बुद्धी करा येत. मग निस्सीम भक्तीचे किंचित तया ठायी राहिले. सात शतांत सात जण ठायी उरले स्थान धरून. वरकड कंबर वस्ती करून कल्पल्या मार्गी चालिले. मनात मानिती सुखवसा म्हणती तस्कर बुद्धीचा ठसा. पळून जाता काजळी लेशा मूर्खत्व येते आपणासी. तरी फार बरवे झाले स्वामींनी अंतर ओळखिले. उजळपणी बोळवले कीर्ती माहात्म्य रक्षुनी. ऐसा चित्ती सुखवसा मानून आले पंथी करती गमन. एक कोस गेले धावून सीमेपर्यंत ग्रामेच्या. परी सर्पास्त्र सर्पास्त्र सीमा लक्षून बैसले होते मही वेष्टून. तेणे येताचे धरले कवळून महिसी दृढ केले ते. पद झाले मही व्यक्त मागे पुढे ठेवाया नसे शक्त. जैसे सावज गुंतल्या चिखलात बळ काही चालेना. असो झाले मही व्यक्त म्हणूनी हस्ते काढू जात. तो हस्त झाले मही लिप्त मग सकळ ओणवे झाले. एरीकडे कानिफानाथ त्या सातांते बोलवून घेत. जवळ बैसवूनी सकळ वृत्तांत निवेदिला तयांचा. तुम्ही करावे आता ऐसे शीघ्र जाऊनी त्या महीस.
पाषाण करी उचलोनी विशेष तयाच्या पृष्ठी स्थापावे. मग विभक्तास्त्र विभूती चर्चुनी तयांच्या भाळाप्रती मागुनी पाठविले साती समाचारा तयांच्या. तव ते ते तव श्री गुरूंचे आज्ञेकरून पाहत चालले सीमेस्थान तरी ते सर्वही ओणवे होऊन ठायी ठायी खुंटले. सातांसी पाहुनी अवघ्या मूर्ती परम चित्ती लज्जित होती अधोवदन करून पाहती परी न देती उत्तर. हे जाऊन बोलती त्या ते कैसे सोडुनी गुरु ते जीवित्व लोभ धरुनिया मनाते मार्ग केला पुढारा. परी ईश्वराची अगाध करणी सकळ पडला मही खिळूनी ऐसी रीती कोण कोण तरुणी गेला आहे सांग पा. मग हस्ते सकळ पाषाण पृष्ठी ठेविते बळे करून स्पर्श होताची जाती चिकटून अंग हलवता पडना. मग परम आक्रंदती चुकलो चुकलो ऐसे म्हणती आता क्षमा करुणी चित्ती सोडवावे आम्हा ते. एरू म्हणती खुशाल असा जीवित्वाचा धरुणी भरवसा. स्वामी पाहुनी आलिया देशा सोडवूनी नेऊ तुम्हासी. गुरु करता हा कशाला संकट पडता काढी संकट पडता काढिता पळा. परी ज्याची क्रिया त्याची त्याला फलद्रूप होतसे. आता स्वस्थ असा चित्ती. आम्ही जातो स्त्री देशाप्रती. दैव वाचुनी आले अंती सोडवूनी नेऊ तुम्हा ते. ऐसे सकळा करुनी भाषण सकळा पृष्ठी देऊनी पाषाण परते ते झाले गुरु आज्ञे करून ते परी ते पाहुनी आरंबळती. म्हणती गुरु मायेहून माय होऊनिया सदहृदय आम्हासही सवे न्यावे स्त्रीराज्या माझारी. आमची सकळ गेली भ्रांती आणि गुरूची समजली प्रतापशक्ती. आता सकळ नासुनी दुर्मती विश्वासा ते टेकिलो. ऐसे करता विनवणी ती ऐकली सात जणी. मग म्हणती श्री गुरु ते सांगुनी सुटका करू तुमची. ऐसे बोलुनी सकळा कारण पुन्हा आले परतून. म्हणती महाराजा दैन्यवान शस्य कटक मिरवले. त्यांची नासली सकळ भ्रांती पृष्ठी पाषाण घेऊन आरंबळती. तरी आता कृपा असोडणी चित्ती मुक्त करा सर्वांते. आता येथुनी गेलिया प्राण सोडणार नाही आपले चरण. सर्वही स्थिर मती धरून चरणावरी लोटतील. नाना युक्ती करून करतील श्री गुरूचे समाधान. हे सत्शिष्याचे ऐकोनी वचन नाथ चित्ती तोषला. मग विभक्तास्त्र मंत्र होटी जल्पुनी योजला भस्म चिमुटी ओपुनी शिष्या करसंपुटी म्हणे चर्चुनी यावे तयाते. मग एक शिष्य जाऊन तेथे भाळी चर्चुनी भस्म चिमुटा ते चिता झाले सकळ मुक्त साता उणे सातशे. ऐसे मुक्त झाले सकळ जनी येऊनी लागले गुरूचे चरणी. नाथ तया लागुनी पाहुनी आहा आहा म्हणतसे. ऐसो ऐसे बोलुनी वचन तेथुनी टाळिता मग मुक्काम. स्त्री देशाचे सीमेवरी जाऊन वस्ती लागी विराजती. तेथे दिन लोटल्या झाली रात्री. तो चमत्कार वर्तला ते क्षिती. भुभुकार द्यावया मूर्ती सेतुहुनी चालला. तो मार्गी येता अस्त्र सबळ. वेष्टित झाले पदकमळ. परी तो व्रज शरीरी तुंबळ. अस्त्रा लागी मानिना. एरू चित्ता माझी विचार करीत. हे सर्पास्त्र सर्पास्त्र आहे निश्चित. तरी येथे कोणी प्रतापवंत आला आहे निश्चय. ऐसा विचार करुनी चित्ती. येता झाला सीमेप्रती. तो कटक पाहुनी नाथपंथी मनात विचार करीतसे. की म्या यज्ञ करुनी बहुत. येथे पाठविला मच्छिंद्रनाथ. परी कटक केलिया तेथ बोधतील तयासी. मग बोधे होऊनिया स्वार. स्वदेशी येईल मच्छिंद्र. मग मैनाकिनी मुखचंद्र दुःखसागरी उतरेल. तरी येथेची याते निर्बळ करून. मागे लावावे परतून. मग अति भीमरूप धरून भुभुकार करीतसे. गाजवी पुच्छाचा फडत्कार. भयंकर रूपी अतितीव्र. ते पाहुनिया कटकभार समग्र. स्वामी आड धरताती. म्हणती महाराजा प्रळयकाळ. प्रथम उदेला महाबळ. आता भक्षील कटक सकळ. उपाय काही योजावा. एरू म्हणे नाही भय. उगेची पहा धरुणी धैर्य. याने तुमचे करावे काय अचळपणी असारे. मग करी घेऊनी भस्म चिमुटी. वज्रास्त्र परम बोले होटी. तो प्रयोग सिद्ध होता दाटी. भस्म चिमुटी फेकली. मग ते वज्रास्त्र परिम कठीण. माथा मिरवले भूषण गगन. एरीकडे वायुनंदन निजदृष्टी पाहतसे. मग मोठमोठे उचलुनी पर्वत. फेकिता झाला गगनपंथ. परी ते गिरी आदळता व्रजास्त्र. चूर्ण होती क्षणार्धी. ते पाहुनी अंजनीसुत. प्रेरिता झाला मुष्टिघात. तेणे व्रज झाले भंगित. निचेष्टित मही पडले. ऐसे होता प्रकरण. दृष्टी पाहे कर्णनंदन. मग काळिकास्त्र जल्पून. भस्म चिमुटी सोडितसे. यावरी सवेची अग्न्यस्त्र. सोडिता झाला प्रयोग मंत्र. त्यावरी सवेची वासवास्त्र. वरी वायव्यास्त्र प्रेरिले. मग तो वायव्यास्त्र प्रयोग होता. द्विमूर्धनी दाटला सविता. मग महापर्वत अतिस्थूलता. भस्म होती तयाने. तो अंजनीसुता सकट. तो अति तीव्र करीत नेट. या उपरी काय काय उद्धट. विक्राळ रूपी प्रगटला. की कृतांत जैसा मुख पसरुनी. ग्रासू पाहे सकळ जन. त्याते साह्य परिपूर्ण. वासवशक्ती मिरवली. जैसा यमामागे दम. प्रगट होय हरू प्राण. ऐसे उभयास्त्र तरुण कडकडा करीतसे. जैसे खग मेघडंबरी. चमका मारिती चपळेपरी. उदेली भक्ती तदनुरी तदनुपरी. प्रणयतरणी मिरवल्या. त्यात अग्न्यस्त्राचा ताप थोर. त्यावरी साह्य ते वातास्त्र. मग मारुती देह होऊनी जर्जर. रक्षणार्थ काही दिसेना. वासव आणि काळिकास्त्र. मागे पुढे होऊनी पवित्र. प्रहार भेदाया पाहती स्वतंत्र. पर वायुपुत्र चपळ तो. देई अस्त्रा ते दोन होत. ओढिता झाला चपळवंत. तरी तेही अस्त्र चपळ बहुत हस्तयुक्त होऊ न देत. यावरी अघ्यस्त्राकारण पुच्छी योजी वायुनंदन. यापरी वातास्त्राकारण स्तुती विनवोनी आराधिले. म्हणे महाराजा प्रळयवंत. प्रविष्ट करा अघ्यस्त्रास्त्र. तरी तुझा आहे सुत लोकांमाजी मिरवीतसे. परी गृहीचा पाहुणी अनर्थ. कोणता पाहुणी तुष्टिला तात. ऐसो या प्रकरणी हृदयात निवारिजे महाराजा. ऐसे उत्तर ऐकोनी सावधान. मग बोलवी वायुनंदन. ते वातास्त्र झाले क्षीण महाप्रतापे आच्छादी. ते पाहोनी कानिफनाथ. मोहनास्त्र प्रेरुनिया त्वरित. ते गुप्तास्त्र हृदयात जाऊनी आत संचरले. संचरले तरी व्रजशरीर. लाग न धरी मोहनास्त्र. परी काहीसा भ्रांत वायुकुमार निजदेही दाटला. तरी तैसाची भ्रांती माझारी. अघ्यस्त्र पुच्छे धरी. महाबळे समुद्रतीरी भिरकावूनी दिधले. परी अघ्यस्त्रे महासबळ. काढू लागले समुद्रजळ. जलचरा उडवला प्रळयकाळ. तेणे समुद्र गजबजिला. मग तो येऊनी मूर्तिमंत. निजदृष्टीने जव पाहत. तो कानिफा आणि वायुसुत युद्धालागी मिरवले. परी तयासी ओढवला प्रळयकाळ. अघ्यस्त्रा ते करी शीतळ. मग जलद आणूनी सकळ अघ्यस्त्री स्थापिले. तेणे अघ्यस्त्र झाले शांत. एरीकडे वायुसुत मोहनप्रकरणी प्रविष्ट चित्त. परी पुच्छी पर्वत उचलला. पर्वत उचलावयाचे संधी फाकली होती तिकडे बुद्धी. आणि स्थावर मोह अस्त्रे शुद्धी भ्रम पडला होताची. त्या संधीत दोहीकडून दोन्हीकडून पाठीपोटी अस्त्रे दोन. एकदाची भेदिली प्रहार करून सबळ बळे करुनिया. जैसी मेषाची मूर्ध्वनी झुंजता एक होय मेळिनी. तैसी पृष्ठी हृदय लक्षुनी भेदती झाली ती अस्त्रे. कालिका आणि वासवशक्ती भेदताची मूर्छित झाली व्यक्ती. तेणे उलंडोनी महीवरती वातुसुत पडियेला. ते पाहुनी अनिळराज. हृदयी उचळले मोहबीज. मग प्रत्यक्ष होऊनी तेजपुंज तयापासी पातला. परी तो अंजनीचा बाळ व्रजशरीरी. ब्रह्मांडबळ. पुच्छ सावरुनी उतावीळ. युद्धा मिसळू पाहतसे. मग श्रीवाते धरुनी हात. म्हणे ऐक मद्वचन सत्य. हे सबळ पाणी आहेत नाथ. रळी याते करू नको. पूर्वी पाहे मच्छिंद्रनाथ. तव शिरी दिधला होता पर्वत. वाताकर्षण विद्या बहुत. जाज्वल्ये मिरवे यापासी. तरी आता सख्य करून. कार्य काय ते घे साधून. गुळ दिल्या पावे मरण. विष त्या ते नकोची.
यापरी बोले अपांपती म्हणे हेची मानवाते माझे चित्ती सख्यासारखी दुसरी युक्ती योग्यायोग्य दिसेना. मग उदती आणि द्वितीय वाते सवे घेऊनी मारुती ते कानिफाते घेऊनी त्वरिते परमप्रीतीने भेटले. कानिफा तिन्ही देवांसी नमन करीतसे अतिप्रीतीसी. नमुनी पुढे वायुसुतासी युद्ध का सोडले म्हणतसे. हे ऐकुनी बोले अनिळ की युद्ध कासया करिता तुंबळ कवन अर्थी तयाचे फळ आम्हा लागी दाखवा. नाथ म्हणे तया मारुतीसी युद्ध करीत होता कासयासी. मारुती म्हणे कामनेसी तरी ऐका माझिया. म्या बहुत यज्ञ करून गौरवोनी मच्छिंद्रनंदन परम आदरे स्त्रीराज्याकारण पाठविला आहे की. तरी हे तयाचे हस्ती जाती तेथे गेलिया तया प्रीती भेटल्या तयाची समूळ वृत्ती बोधस्थिती आणतील. मग तो सोडूनी तेथेची स्थान स्वदेशात करील गमन. ऐसी चित्ती कल्पना आणून युद्धालागी मिसळलो. तरी आता असो कैसे हा गेलिया स्त्रीराज्यास काही योग मच्छिंद्रास बोलू नये दुरुक्ती. ऐसे प्रकरणी भाष्य देऊन अवश्य करावे यांनी गमन मग माझे काही एक छलन होणार नाही नाथासी. ऐसे बोलता वायुसुत. ऐसे बोलता वायुसुत अपांपती म्हणे बरवे यात आहा म्हणूनी वदे मरुत्सुत यात काय वेचतसे. मग हासुनी बोले कानिफानाथे आहा शंका आलिया तुम्हाते तरी प्रयोजन काय आमुते मच्छिंद्राते बोलाया. तरी सहसा आम्ही मच्छिंद्रासी बोलणार नाही दुर्बलेसी आणि संबोधोनी तयासी तेथील तेथे स्थापू की. ऐसे वदुनी करतळ भाष्य देऊनी तुष्ट केले तयास. मग आपण आपल्या स्वस्थानास त्रिवर्गही चालले. सकळ गेले स्वस्थानासी तो उदय झाला लोटली निशी. मग शिष्य कटकेसी तेथुनिया निघाले. स्त्रीराज्यात प्रवेशून नाना तीर्थक्षेत्रस्थान पाहात पाहात गजानंदन शृंगमुरंडी पातला. तव तो गावीचे नृपासनी तिलोत्तमा मैनाकिनी मच्छिंद्रास बैसोनी सभास्थानी सेवेलागी विनटली. तो कानिफानाथ फेरी आला करीत राजद्वारी सवे शिष्य कटक भारी. तो द्वाररक्षक शोधालागी धाविले. शोधता शिष्य नयनी तो कानिफा कळला कानी. मग जाऊनिया राजांगणी वृत्तांत सुचवला. म्हणती महाराजा ग्रामद्वारी कानिफा सहनाथ परिवारी सातशे शिष्य समुद्रलहरी तव भेटी आलासे. हे ऐकोनी मच्छिंद्रनाथ म्हणे पाहिला तया कोण पंथ. परी एरी म्हणती म्हणवती म्हणवती नाथ कानफाटी करणी. ऐसे ऐकुनी मच्छिंद्रनाथ परम दचकले तयाचे चित्त. म्हणे आला की गोरक्षनाथ पालटोनी नामाते. तरी आता कैचे येथे राहू देईना या सुखाते. अहो तिलोत्तमा सौंदर्यमाते लादली होती प्रीतीने. तरी तया माझी विक्षेप आला की सैंधवे दुग्धघट.
नासला. तनयाय न्याय झाला प्रारब्धवशे आमुचा. आता असो कैसेतरी यासी न्यावे ग्रामाभितरी. म्हणोनी सिद्ध करुनी स्वारी अश्व शिबिकेसह निघाला. तरी येऊनी ग्रामद्वारी परस्पर भेटी झाल्यावरी कानिफा पाहुनी हृदयाभितरी समाधान मिरवले. मग आदेशा होऊनी नमन रुजामे भर्जरी कनकवर्ण मही पसरुनी योगद्रुम तयावरी बैसविला. मग कोणकोणाची समूळ कथा तदनु पुसता गुरूचे पंथा त्यांनीही सांगितली समूळ वार्ता जालिंदर जन्मापासुनी. मग मच्छिंद्र म्हणे जालिंदरनाथा देता अनुग्रह उत्तम यात तरी तू कानिफा नामसे सुत गुरुबंधू तू माझा. मग शब्दोशब्दी अधिकोत्तर वाढत चालली प्रेमलहर. मग वाहुनी गजस्कंधावर ग्रामामाजी आणिले. मग नाना युक्ती रचुनी चित्ती स्वये करी मच्छिंद्र जती. एक मास अतिप्रीती कानिफा राहिवला त्या स्थानी. राहिला परी तो नाथ कैसा परी समूळ कथा सुधारसा. पुढील अध्यायी श्रवणी वसा श्रवण होई सकळिका. तरी हा भक्ती कथासार तुम्हा वैष्णवांचे निज माहेर. प्रपंच सांडुनी राहावे स्थिर या धवलगिरी येऊनी. धुंडीसुत नरहरिवंशी कवी मालू नाम जयासी. तो बैसला ग्रंथ माहेरासी सुखसंपन्न भोगावया. स्वस्ति श्री भक्ती कथासार संबंध गोरक्ष काव्य किमयागार. सदा परिसोत भाविक चतुर पंचदशाध्याय गोड हा. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. श्री नवनाथ भक्तिसार पंचदशोध्याय समाप्त.